ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय श्रीकृष्ण, जय श्रीकृष्ण. नमस्कार, pragati Reads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण भगवद्गीता या ग्रंथातील अध्याय 1चं अर्जुन विषादयोग या अध्यायाचं सविस्तर संस्कृतमधील वाचन तसेच त्याचा मराठी अर्थ ऐकणार आहोत. तरी सर्वांनी शेवटपर्यंत नक्की ऐका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सव मामका पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. याचा अर्थ, धृतराष्ट्र म्हणाले, हे संजया, धर्मभूमी असलेल्या कुरुक्षेत्रात युद्धाच्या इच्छेने एकत्र जमलेल्या माझ्या आणि पांडूच्या मुलांनीही काय केले, असा प्रश्न धृतराष्ट्रांनी विचारला. दृष्ट्वा तु पांडवानीक व्यूढ दुर्योधनस्तदा आचार्य मुपसंगम्य राजा वचनम ब्रवीत. याचा अर्थ, संजय म्हणाले, त्यावेळी व्यूहरचना केलेले पांडवाचे सैन्य पाहून राजा दुर्योधन द्रोणाचार्याजवळ जाऊन असे म्हणाला. पश्येत पांडुपुत्राणामाचार्य महती चमूम व्यूढा द्रुपद पुत्रेण तव शिष्येन धीमता. अर्थ, अहो आचार्य, तुमच्या बुद्धिमान शिष्याने द्रुपदपुत्र धृष्टद्युम्नाने व्यूहरचना करून उभी केलेली ही पांडुपुत्राची प्रचंड सेना पहा. अत्र शूरा महेष्वासा भीमार्जुन समा युधि युधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः. धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान्. पुरुजित् कुन्तिभोजश्च सौभश्च नरपुंगवः. युधामन्युश्च विक्रान्त उत्तमौजाश्च वीर्यवान्. सौभद्रो द्रौपदेयश्च सर्व एव महारथाः. याचा अर्थ, या सैन्यात मोठी मोठी धनुष्य घेतलेले भीम, अर्जुन यासारखे शूरवीर, सात्यकी, विराट, महारथी द्रुपद, धृष्टकेतू, चेकितान, बलवान काशीराज, पुरुजित, कुंतीभोज, नरश्रेष्ठ शैब्य, पराक्रमी युधामन्यू, शक्तिमान उत्तमौजा, सुभद्रापुत्र अभिमन्यू आणि द्रौपदीचे पाच पुत्र हे सर्वच महारथी आहेत.
अस्माकंतु विशिष्टा ये तान्निबोध द्विजोत्तम. नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान्ब्रवीमि ते. अर्थ, हे ब्राह्मण श्रेष्ठ, आपल्यातील जे महत्त्वाचे आहेत ते जाणून घ्या. आपल्या माहितीसाठी आपल्या सैन्याचे जे जे सेनापती आहेत ते मी आपल्याला सांगतो. भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजयः अश्वत्थामा विकर्णश्च सोमदत्तस्तथैव च. अर्थ, आपण द्रोणाचार्य, पितामह भीष्म, कर्ण, युद्धात विजयी होणारे कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण तसेच सोमदत्ताचा मुलगा भूरिश्रवा. अन्ये च बहवः शूरा मदर्थं त्यक्तजीविताः. नानाशस्त्रप्रहरणाः सर्वविद्याविशारदाः. इतरही माझ्यासाठी जीवावर उदार झालेले पुष्कळ शूरवीर आहेत. ते सर्वजण निरनिराळ्या शस्त्रास्त्रांनी सुसज्ज असून युद्धात पारंगत आहेत. अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितम्. पर्याप्तं त्विदमेतेषां बलभीमाभिरक्षितम्. अर्थ, भीष्म पितामहांनी रक्षण केलेले आपले ते सैन्य सर्व दृष्टीने अजिंक्य आहे, तर भीमांनी रक्षण केलेले यांचे हे सैन्य जिंकायला सोपे आहे. अयनेषु च सर्वत्र यथाभागमवस्थिताः भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि. अर्थ, म्हणून सर्व व्यूहांच्या प्रवेशद्वारात आपापल्या जागेवर राहून आपण सर्वांनी निःसंदेह भीष्म पितामहांचेच सर्व बाजूंनी रक्षण करावे. तस्य सज्जनयन हर्षं कुरुवृद्ध पितामहः. सिंहनादं विनद्योच्चैः शङ्खं ददौ प्रतापवान्. कौरवातील वृद्ध महापराक्रमी पितामह भीष्मांनी त्या दुर्योधनाच्या अंतःकरणात आनंद निर्माण करीत मोठ्याने सिंहासारखी गर्जना करून शंख वाजविला. ततः शङ्खाश्च भैर्यश्च पणवानकगोमुखाः. सहसैवाभ्यहन्यस्त स शब्दस्तुमुलोऽभवत्. अर्थ, त्यानंतर शंख, नगारे, ढोल, मृदंग, शिंगे इत्यादी रणवाद्य एकदम वाजू लागली. त्यांचा तो आवाज प्रचंड झाला. ततः श्वेतहययुक्ते महति स्यन्दने स्थितो। माधवः पाण्डवांश्चैव दिव्यशङ्खौ प्रदधतुः. यानंतर पांढरे घोडे जोडलेल्या उत्तम रथात बसलेल्या श्रीकृष्णांनी आणि पांडवांनी अर्थात पांडुपुत्र अर्जुनाने ही दिव्य शंख वाजविले.
पाञ्चजन्यं हृषीकेशो देवदत्तो धनंजयः। पौण्ड्रं दध्मौ महाशङ्खं भीमकर्मा वृकोदरः. अर्थ, श्रीकृष्णांनी पांचजन्य नावाचा, अर्जुनाने देवदत्त नावाचा आणि भयानक कृत्ये करणाऱ्या भीमाने पौंड्र नावाचा मोठा शंख फुंकला. अनंतविजय राजा कुंतीपुत्र युधिष्ठिर। नकुल सहदेवश्च सुघोषमणिपुष्पको. अर्थ, कुंतीपुत्र राजा युधिष्ठिराने अनंतविजय नावाचा आणि नकुल व सहदेव यांनी सुघोष व मणिपुष्पक नावाचे शंख वाजविले. काश्यश्च परमेष्वासः शिखंडी च महारथः। धृष्टद्युम्नो विराटश्च सात्यकिश्चापराजितः। द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशः पृथिवीपते। सुभद्रश्च महाबाहुः षट्खादध्मुः पृथक् पृथक्. अर्थ, श्रेष्ठ धनुष्य धारण करणारा काशीराज, महारथी शिखंडी, धृष्टद्युम्न राजा विराट, अजिंक्य सात्यकी, राजा द्रुपद, द्रौपदीचे पाचही पुत्र, महाबाहू सुभद्रापुत्र अभिमन्यू या सर्वांनी, हे राजा, सर्व बाजूंनी वेगवेगळे शंख वाजविले. सघोषं धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत्। नभश्च पृथिवी चैव तुमुलो व्यनुनादयन्. अर्थ, आणि त्या भयानक आवाजाने आकाश व पृथ्वीला दुमदुमून टाकीत कौरवांची अर्थात आपल्या पक्षातील लोकांची छाती दडपून टाकली. अथ व्यवस्थितान् दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः। प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पाण्डवः। हृषीकेशः तदा वाक्यमिदमाह महीपते सेनयोरुभयोर्मध्ये रथं स्थापय मेऽच्युत. महाराज, त्यानंतर ध्वजावर हनुमान असणाऱ्या पांडवाने अर्थात पांडुपुत्र अर्जुनाने युद्धाच्या तयारीने उभ्या असलेल्या कौरवांना पाहून शस्त्राचा वर्षाव होण्याची वेळ आली तेव्हा धनुष्य उचलून ऋषिकेश श्रीकृष्णांना असे म्हटले, हे अच्युता, हे श्रीकृष्णा, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा करा. मी खूप घाबरलेलो आहे, गोंधळलेला आहे. माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा करा. यावदेतान्निरीक्ष्य योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धव्योऽस्मिन् रणसमुद्यमे.
अर्थ, मी रणभूमीवर युद्धाच्या इच्छेने सज्ज झालेल्या या शत्रुपक्षाकडील योद्ध्यांना जोवर नीट पाहून घेईन की मला या युद्धाच्या उद्योगात कोणाकोणाशी लढणे योग्य आहे, तोवर रथ उभा करा. मला सर्वांना पाहायचं आहे की कोणाकोणाबरोबर मला युद्ध करायचं आहे, तोपर्यंत हा रथ असाच उभा करा. व्यस्यमानानवेक्ष्य य एतेऽत्र समागता. धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धेर्युद्धे प्रियचिकीर्षवः. अर्थ, दुष्टबुद्धी दुर्योधनाचे युद्धात हित करू इच्छिणारे जे जे हे राजे या सैन्यात आले आहेत, त्या योद्ध्यांना मी पाहतो. एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत. सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तमम्. भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वश्चासमहिषीताम्. उवाच पार्थ पश्यैतान् समवेतान् कुरूनिति. संजय म्हणाले, धृतराष्ट्र महाराज, अर्जुनाने असे सांगितल्यावर श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्याच्या मध्यभागी भीष्म, द्रोणाचार्य व इतर सर्व राजांच्या समोर तो उत्तम रथ उभा करून म्हटले, हे पार्था अर्थात श्रीकृष्णा, पृथापुत्र अर्जुना, युद्धासाठी जमलेल्या या कौरवांना पहा. तत्रापश्चात्तितान् पार्थ पितॄनथ पितामहान्. आचार्यान्मातुलान् भ्रातॄन् पुत्रान् पौत्रान् सखींस्तथा. त्यानंतर पार्थाने अर्थात पृथापुत्र अर्जुनाने त्या दोन्ही सैन्यामध्ये असलेल्या काका, आजेपणजे, गुरु, मामा, भाऊ, मुलगे, नातू, मित्र, सासरे, हितचिंतक यांनाच पाहिले. तान् समीक्ष्य स कौन्तेय सश्वशुरान् सुहृदश्च सेनयोरुभयोरपि. वार्तान् बन्धूनवस्थितान् कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्. अर्थ, तेथे असलेल्या त्या सर्व बांधवांना पाहून अत्यंत करुणेने व्याप्त झालेला कुंतीपुत्र अर्जुन शोकाकुल होऊन असे म्हणाला. अर्जुन उवाच. दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सु समुपस्थितम्. सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, युद्धाच्या इच्छेने रणांगणावर उपस्थित असणाऱ्या या स्वजनांना पाहून माझे अवयव गळून जात आहेत, तोंडाला कोरड पडली आहे, शरीराला कंप सुटला आहे आणि अंगावर रोमांच उभे राहत आहेत. मी इथं युद्धासाठी सज्ज होण्यासाठी आता सध्या तरी तयार नाही.
गांडीवं स्रंसते हस्ताच्चैव परिदहते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमवतीव च मे मनः. अर्थात हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहेत, अंगाचा दाह होत आहे, तसेच माझे मन भ्रमिष्टासारखे झाले आहे. त्यामुळे मी उभा देखील राहू शकत नाही. कारण युद्धासाठी असलेले सगळे हे माझे नातेवाईक आहेत, सगळे जवळची माणसं आहेत. माझं मन तयार होत नाही. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे. हे केशवा, मला विपरीत चिन्हे दिसत आहेत. युद्धात आप्तांना मारून कल्याण होईल असे मला वाटत नाही. युद्धात माझ्या माणसांना मारून माझं काही, जगाचं काही माझं कल्याण होईल असं मला वाटत नाही, असे अर्जुन श्रीकृष्णांना म्हणाले. न काङ्क्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किं नो राज्येन गोविन्द किं भोगैर्जीवितेन वा. हे कृष्णा, मला तर विजयाची अजिबात इच्छा नाही. मी हे युद्ध नाही लढू शकत. मला विजय नाही हवा. मी माघार घेतो. राज्याची नाही की सुखाचीही नाही. हे गोविंदा, आम्हाला असे राज्य काय करायचे? अशा भोगांनी आणि जगण्याने तरी काय लाभ होणार आहे? असे प्रश्न, असंख्य प्रश्न अर्जुन श्रीकृष्णांना विचारतात. येषामर्थे काङ्क्षितं नो राज्यभोगाः सुखानि च त इमे अवस्थिता युद्धे प्राणांस्त्यक्त्वा धनानि च. अर्थ, आम्हाला ज्याच्यासाठी राज्य, भोग आणि सुखादी अपेक्षित आहेत तेच हे सर्वजण संपत्तीची आणि जीविताची आशा सोडून युद्धात उभे ठाकले आहेत. आचार्या पितर पुत्रास्तथैव च पितामहा मातुला श्वशुरा पौत्रा शाला संबंधिनस्तथा. गुरुजन, काका, मुलगे, आजे, मामा, सासरे, नातू, मेहुणे, त्याचप्रमाणे इतर हे सर्व माझे आप्त आहेत. एतान्न हन्तुमिच्छामि घ्नतोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतोः किं नु मही कृते. हे मधुसूदना, हे कृष्णा, हे मला मारण्यास तयार झाले तरी किंवा त्रैलोक्याच्या राज्यासाठीही मी या सर्वांना मारू शकत नाही. मग या पृथ्वीची काय कथा?
निहत्य धार्तराष्ट्रान्न का प्रीतिः स्याज्जनार्दन. पापमेवाश्रयेदस्मान् हत्वानाततायीन्. हे जनार्दना, धृतराष्ट्राच्या मुलांना मारून आम्हाला कोणते सुख मिळणार? या आततायींना मारून आम्हाला पापच लागणार. तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्तब्धबान्धवान्. स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधव. म्हणूनच हे माधवा, आपल्या बांधवांना, धृतराष्ट्रपुत्रांना आम्ही मारणे योग्य नाही. कारण आपल्याच कुटुंबियांना मारून आम्ही कसे सुखी होणार? आमच्याच, आपल्याच माणसांना मारून कसे सुखी होणार? यद्यप्येते न पश्यन्ति पश्यति लोभोपहतचेतसः कुलक्षयकृत दोषमित्रद्रोहे च पातकम्. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुम्. कुलक्षयकृतो दोषः प्रपश्यति जनार्दन. जरी लोभामुळे बुद्धिभ्रष्ट झालेल्या यांना कुळाचा नाश झाल्यामुळे उत्पन्न होणारा दोष आणि मित्राशी वैर करण्याचे पातक दिसत नसले तरी हे जनार्दना, हे कृष्णा, कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारा दोष स्पष्ट दिसत असतानाही आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचा विचार का बरे करू नये? कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्माः सनातनाः. धर्मनष्टे नष्टे कुलकृत्स्नधर्मा विभवन्त्युत. अर्थ, कुळाचा नाश झाला असता परंपरागत कुळधर्म नाहीसे होतात. कुळधर्म नाहीसे झाले असता त्या कुळात मोठ्या प्रमाणात पाप फैलावते. अधर्माभिभवात्कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रियः. स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय जायते वर्णसंकर. हे कृष्णा, पाप अधिक वाढल्याने कुळातील स्त्रिया अतिशय बिघडतात आणि हे वार्ष्णेया, स्त्रिया बिघडल्या असता वर्णसंकर उत्पन्न होतो. षड्करो नरकोऽयं कुलघ्नः कुलस्य च पतन्ति पितरो रोषा लुप्तपिंडोदकक्रियाः. वर्णसंकर हा कुळाचा नाश करणाऱ्यांना आणि कुळाला नरकालाच नेतो, कारण श्राद्ध, जलतर्पण इत्यादींना मुकलेले याचे पितर अधोगतीला जातात. दोषैरेते कुलघ्ना वर्णसंकरकारकाः उत्साद्यन्ते जातिधर्माः कुलधर्माश्च शाश्वताः. या वर्णसंकर करणाऱ्या दोषामुळे परंपरागत जातिधर्म व कुळधर्म उद्ध्वस्त होतात.
उत्सन्न कुलधर्मांना मनुष्याना जनार्दन नरके नियत वासो भवतीत्यनुशृणुम. हे जनार्दना, ज्याचा कुळधर्म नाहीसा झाला आहे अशा माणसांना अनिश्चित काळापर्यंत नरकात पडावे लागते असे आम्ही ऐकत आलो आहोत. अहो बत महापाप कर्तुं व्यवसिता वयम यद्राज्यसुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यताः. अरे रे, किती खेदाची गोष्ट आहे. आम्ही बुद्धिमान असूनही राज्य आणि सुख याच्या लोभाने स्वजनांना ठार मारायला तयार झालो. हे केवढं मोठं पाप करायला उद्युक्त झालो बरे. यदि मामप्रतीकारमशस्त्रशस्त्रपाणयः धार्तराष्ट्रा रणे हन्युस्तन्मे क्षेमतरं भवेत्. जरी शस्त्ररहित व प्रतिकार न करणाऱ्या मला हातात शस्त्र घेतलेल्या धृतराष्ट्रपुत्रांनी रणात ठार मारले तरी ते मला अधिक कल्याणकारक ठरेल, असे अर्जुन श्रीकृष्णांना म्हणतात. एवमुक्तः अर्जुनः षडखे रथोपस्थ उपविशत विसृज्य सशर चाप शोकसंविग्न मानसः. अर्थ, संजय म्हणाले, रणांगणावर दुःखाने मन उद्विग्न झालेला अर्जुन एवढे बोलून बाणासह धनुष्य खाली टाकून देऊन रथाच्या मागील भागात बसला. कारण अर्जुनाला खूप वाईट वाटत होते की आपल्या माणसाबरोबर युद्ध करायचं आहे. हा झाला अध्याय 1चा संस्कृतमधील वाचन व त्याचा सविस्तर अर्थ आज आपण पाहिला. पुढील भागात आपण अध्याय 2 पाहूयात. व्हिडिओ आवडल्यास प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. काही चुकलं असेल क्षमा असावी. धन्यवाद.